मी नेहमी सांगत आलेलो आहे, त्यांचं मानसिक संतुलन बिघडलेलं आहे. सत्ता नसली की ते काय वाटेल ते बरळतात. जो प्रश्न माननीय पालकमंत्री मुश्रीफ साहेबांनी त्यांना विचारलेला आहे, अडीच वर्ष ते सत्तेमध्ये होते. अडीच वर्षामध्ये आज आज मुश्रीफ साहेबांनी घोषित केलेलं आहे की फॉर्म्युला जो राज्य स्तरावर ठरलेला आहे त्याप्रमाणे तीस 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 टक्के शिवसेना तीस, भारतीय जनता तीस आणि राष्ट्रवादी तीस आणि दहा टक्के हा विरोधी पक्षांना द्यायचा, अशा पद्धतीचा फॉर्म्युला राज्यस्तरावर ठरलेला आहे. मुश्रीफ साहेबांनी त्या पद्धतीने सांगितलं. अडीच वर्ष ज्यावेळी महाविकास आघाडीचं सरकार राज्यामध्ये होतं, दहा टक्के काय दहा रुपयेसुद्धा आम्हाला दिलेले नाहीत. जर दिला असेल तर त्यांनी दाखवून द्यावं. आणि मग त्यांना कोणत्या तोंडानं अधिकार आहे आज निधी मागण्याचा? जर तुम्ही विरोधी पक्षाला तुम्ही सत्तेत असताना विचारात घेत नाही, तर आज मुश्रीफ साहेब पालकमंत्री असताना त्यांनी त्यांचा प्रस्ताव का विचारात घ्यावा? आणि योग्य ते विकासाची कामं असतील त्या संदर्भात दहा टक्के सोडून सुद्धा अधिकचा निधी लागत असेल, काही महत्त्वाचे प्रकल्प असतील तर मुश्रीफ साहेब सक्षम आहेत, ते त्या बाबतीत विचार करतील. आमचे चंद्रकांत दादा सक्षम आहेत, ते त्यांच्याही त्यांच्याही हातामध्ये काही निधी आहे. तर असे काही प्रश्न असतील तर निश्चित त्यामध्ये आम्ही मदत करू.
साहेब, नवीन वर्षाला सुरुवात.